पर्सनल डेव्हलपमेंटचे लाईफ लेसन शिका. 1. कधीच तुमच्या कुटुंबाला पैसे कर्जाच्या स्वरूपात देऊ नका. 2. स्वतःचं इम्प्रेशन वाढवण्यासाठी कधीच आपल्या मित्राचा अपमान करू नका. 3. कॉन्व्हर्सेशन म्हणजेच तुमचा कोणी संवाद चालू असेल तर कधीच फोनचा वापर करू नका. 4. त्या कामाचं क्रेडिट म्हणजे श्रेय कधीच घेऊ नका जे काम तुम्ही कधी केलंच नाही. 5. बोलण्याआधी ऐकायला शिका, होकार द्यायला शिका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोलताना डोळ्यात बघायला शिका. 6. तुमच्या इमोशन्स म्हणजे तुमच्या भावनांना कधीच तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. 7. रिलेशनशिपसाठी कधीच कोणाला विनवणी करू नका. 8. ओकेजन कोणते असू द्या, नेहमी चांगले कपडेच घालत चला. 9. जो व्यक्ती आधीच अडचणीत आहे त्याला अजून अडचणीत आणण्याचा प्रयत्न कधीच करू नका. आणि 10. कोणतीही गोष्ट लोकांना हवी आहे त्यापेक्षा जास्त कधीच देऊ नका.